Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या घरी आलेला असतो. तो ईश्वरीच्या आईबाबांना बोलतो की आपण एक काम करूयात, या अर्णववर केस करूयात आणि ईश्वरीला इकडे घेऊन येऊयात. परंतु राकेशचं हे बोलणं ऐकताच ईश्वरीच्या बाबांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुप्रिया बोलते की अहो तुम्ही असं काय करता, हे जे काही घडलं ना त्याचं मी माझ्या परीने एक वेगळाच अर्थ काढलेला आहे, असंही सुप्रिया या राकेशला बोलत असते. अहो हे जे काही घडायचं होतं ना ते घडून गेलेलं आहे. जे घडायचं असतं ते घडल्याशिवाय राहत नाही. कुणी किती जरी किती आडवं आलं तरी पण हे घडणार होतं घडणार. कारण अर्णव आणि ईश्वरीची गाठ जी आहे ती वरूनच बांधून आली होती, त्यामुळे तिथे कोणाचाच काहीच उपयोग होणार नसतो. मी तुमच्यासमोर हात जोडते, ईश्वरीचं लग्न आता झालेलं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही ईश्वरीचा पिच्छा जो आहे तो सोडून द्या आता, असं पण इकडे ही सुप्रिया जी आहे ती बोलत असते. त्यानंतर इकडे हा राकेश जो आहे तो लगेच आपल्या मनाशी बोलतो की मॅडम मी ईश्वरीला सोडण्यासाठी एवढे कष्ट घेतलेले नाही, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर राकेश बोलतो की अहो तो अर्णव जो आहे ना तो प्रचंड कट कारस्थानी मुलगा आहे, त्याने आत्तापर्यंत काय काय केलं तुम्हाला माहीत नाही आहे. आपण ईश्वरीला त्या मुलाच्या जाळ्यातून बाहेर काढायला हवं, मला खूप काळजी वाटते ईश्वरीची, असं हा नालायक राकेश जो आहे तो ह्या सुप्रियाचे कान भरत असतो. आता आपल्याला लवकरात लवकर त्या दोघांचं लग्न मोडून इकडे ईश्वरीला घेऊन यायला हवं, असं हा राकेश जेव्हा बोलत असतो तेव्हा आत्या बोलतात की खरोखर राकेशजी मला पटतंय बरं का तुमचं बोलणं, असं ही आत्या जी आहे ती बोलत असते. मला तर वाटतं की ईश्वरी त्या मुलाबरोबर लग्न करून फसलेलीच आहे. तेव्हा राकेश बोलतो की आपण ईश्वरीला नक्की त्या मुलाच्या जाळ्यातून सोडू. तेव्हा मात्र इकडे सुप्रिया बोलते की नाही, यांच्या आग्रहामुळे हे लग्न झालेलं आहे, कारण यांच्या आग्रहामुळेच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे, आता काही नाही होऊ शकत. तर आत्या बोलतात की नाही नाही, आता राकेशजी काय बोलतात, स्वतःहून आपण तिला घेऊन येऊ, मग कसला प्रॉब्लेम आहे काय, असं पण आत्या जेव्हा बोलत असते. त्यानंतर इकडे आत्या बोलतात की नाही नाही, आपल्याला ईश्वरीला त्या अर्णवच्या जाळ्यातून बाहेर काढायचंच आहे. आता राकेश लगेच या ईश्वरीच्या बाबांसमोर जाऊन बसतो आणि खूप नाटके करत बोलू लागतो, काका आपण अर्णवच्या नावावर जबरदस्तीने तिच्याशी लग्न लावली अशी केस करून अर्णवच्या जाळ्यातून ईश्वरीला बाहेर काढू शकतो, असं हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांना बोलत असतो. तेव्हा ईश्वरीचे बाबा जे ते राकेशकडे खूप रागाने बघत असतात.
तेवढ्यात राकेश बोलतो की जातो मी आता, आणि केस कशी करायची त्यासाठी फाईल तयार करत असतो. त्यानंतर आता सुप्रिया बोलते की आपण बघूयात राकेशची काय होतं काय नाही, अजून ईश्वरी इकडे आलेली नाही आहे, तिच्या मनामध्ये काय आहे, तिच्या मनात नसेल तर आपल्याला काहीच करता येणार नाही आहे, असं पण ही सुप्रिया या राकेशला बोलत असते. शेवटी आम्हालाही हे लग्न मान्यच होतं म्हणूनच आम्ही हे लग्न तिचं लावून दिलं, असं सुप्रिया ही बोलत असते. आता ईश्वरीचे बाबा जे आहेत ते अगदी आपल्या मनातलं सुप्रिया आज बोलली असं ऐकताच त्यांनाही थोडा आनंद झालेला असतो. आता राकेश थोडासा हसतो. राकेश लगेच बोलतो की बरं जाऊ द्या, बघा तुमचा काय विचार होत होते, तुम्हाला जर मान्य आहे तर माझं काय चालणार, असं पण राकेश जो आहे तो या ईश्वरीच्या आईला बोलतो आणि लगेच रागरागच तिथून निघून जातो. तेवढ्यात आत्या ज्या आहेत त्या राकेशला राकेशजी राकेशजी असा आवाज देत असतात. दुसरीकडे आता ही अंजली जी आहे ती एकटीच विचार करत बसलेली असते. ती बोलते की हा अर्णव जो आहे ना तो रागाच्या भरात ईश्वरीला काही म्हणायला नको, दोघे अजून खाली आलेले नाही, ते वाद तर नसतील करत ना तिकडे, असं पण इकडे अंजली जी आहे ती आपल्या मामांना सांगत असते. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की पैसा आणि श्रीमंती बघून त्या मुलीने आपल्या मुलाशी लग्न केले, बाकी काही नाही, असंही मामी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता आपली नम्रता जी आहे ती ईश्वरीच्या कपड्यांची सुटकेस घेऊन तिथे आलेली असते. ती आता ह्या सर्वांचं बोलणं ऐकत असते. मामी जे आहे, मामी ही बोलते की एक नंबर डेंजर मुलगी आहे ती, तिने फक्त आपल्या घरामध्ये येण्यासाठी एवढं मोठं कट कारस्थान केलं, बाकी काय, असं पण इकडे ही मामी जेव्हा बोलत असते तेव्हा नम्रता बोलते की आतमध्ये येऊ का? आता आकाश लगेच तिथे दरवाजात जातो आणि नम्रताला बोलतो की नम्रता तू आली का, ये ना आतमध्ये, अगं सकाळी सकाळी आलीस का? तेव्हा नम्रता बोलते की इशूला कपडे हवे होते तेव्हा कपडे घेऊन आले होते. त्यावर आता इकडे ईश्वरी इकडे रूममध्ये असते आणि नम्रता ती बॅग जी आहे ती इकडे आतमध्ये ठेवते. तेवढ्यामध्ये हा आपला आकाश जो आहे तो सुद्धा या नम्रताच्या हातावरती हात ठेवतो आणि त्या बॅगला धरून दोघे आतमध्ये घेऊन येतात. त्यानंतर इकडे आता ही मामी जी आहे ती या नम्रताला बोलते की काय गं, आता काय पोलिसांमध्ये तक्रार करायसाठी इकडे आली की काय? तेव्हा नम्रता बोलते की हे बघा मामी, तुम्ही खूप चुकीचा विचार करताय माझ्याबद्दल, माझ्या मनात तसं काहीच नाही आहे, असं पण इकडे ही नम्रता बोलत असते. अहो माझी बहीण खूप चांगली आहे, पैशांची नाही तर माणसांची कदर करणारी आहे माझी बहीण, आमच्या आईबाबांनी आम्हाला असेच संस्कार केले आहेत, असं ही नम्रता मामींना सांगत असते. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की तू काय बॅग घेऊन इथे राहायला आली की काय? तेव्हा नम्रता बोलते की नाही नाही, ईश्वरीला कपडे हवे होते म्हणून ते कपडे घेऊन आले होते. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की जा नम्रता, वर आहे ईश्वरीची रूम, आकाश जा बरं नम्रताला घेऊन, असं पण इकडे अंजली ही नम्रताला आणि हे आकाशला बोलते. आकाश लगेच वरती ती बॅग घेऊन जातो. तेवढ्यामध्ये मामा आता या मामींवर खूप चिडतात. मामा बोलतात की तुला लोकांना टोचून बोलल्याशिवाय दिवसच जात नाही का गं? आता इकडे मामी लगेच नाही असं बोलतात. तेवढ्यामध्ये आकाश नम्रताला घेऊन इकडे अर्णवच्या रूमसमोर येतो आणि दरवाजावर थोडासा नॉक करतो. तेव्हा इकडे अर्णव लगेच दरवाजा उघडतो. आता नम्रता लगेच बोलते की ताई कुठे आहे? तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आतमध्ये असते. आता अर्णव बोलतो की तुला काय वेळ लागला यायला? तेव्हा नम्रता बोलते की राकेशजी घरी आले होते त्यामुळे मला थोडासा वेळ लागला. आता इकडे नम्रता आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता नम्रता जी आहे ती रूममध्ये येते आणि आपल्या इशूला इशू इशू आवाज देते. आता ईश्वरी लगेच पटकन नम्रताला मिठी मारते. नम्रता बोलते की अगं इशू, काय झालं रडायला तुला? ईश्वरी लगेच आता थोडीशी रडायला लागते. तेवढ्यामध्ये नम्रता आता ईश्वरीला पॅन्ट शर्टवर बघते आणि बोलते की छान दिसतेस तू. तेव्हा आता पुन्हाही आपली ईश्वरी नम्रताला घट्ट मिठी मारते. त्यानंतर इकडे नम्रता बोलते की काय झालं सांग बरं इशू मला. तेव्हा आता इकडे नम्रता ही ईश्वरीला तिथे खुर्चीवरती बसवते. ईश्वरी बोलते की मला नाही राहायचं इथे. तर इकडे नम्रता बोलते की अगं यातून काहीतरी चांगलंच घडेल, तू फक्त पॉझिटिव्ह राहा, असं पण नम्रता ही ईश्वरीला सांगते. ईश्वरी बोलते की आई बाबा टेन्शनमध्ये आहेत का गं? तेव्हा नम्रता बोलते की नाही, आई बाबांनी ॲक्सेप्ट केलं आहे तुझं हे झालेलं लग्न. आत्याची आई चिडचिड सुरू होईल ती पण शांत, असं पण ही नम्रता बोलत असते. आता तू टेन्शन घ्यायचं नाही कसलं, आता तू पटकन कपडे बदलून घे, कुणीतरी येईल पुन्हा, असं पण इकडे ही नम्रता ही आपल्या ईशूला सांगते. ईश्वरी बोलते की मला नाही वाटत ताई मी इथे राहू शकत गं, असं ईश्वरी नम्रताला बोलते. त्यावेळेस इकडे मामा आणि अर्णव दोघे इकडे साईडला बोलण्यासाठी आलेले असतात. मामा बोलतात की काय झालं? तेव्हा अर्णव बोलतो की राकेश जो आहे ना तो ईश्वरीच्या घरी गेला होता, मिस इंदोरच्या घरी तो जाऊन आला, मला नम्रताने सांगितलं. तर मामा लगेच बोलतात की एकदा त्याला चांगलंच उचलून आपटवतो, फक्त घरच्यांना तू काही कळून देऊ नको, असं पण मामा या अर्णवला सांगतात आणि फोनवर बोलण्यासाठी मामा साईडला जातात. दुसरीकडे आता लग्नानंतरचे जे विधी असतात ते पूर्ण करायचे असतात. आकाश या आपल्या अंजलीला बोलतो की काय गं हे कसलं काय आहे? तेव्हा अंजली बोलते की तू एक काम कर, जा ईश्वरी आणि आपल्या चिंटूला घेऊन ये, मग सांगते. आता ईश्वरी आणि अर्णव दोघे छान तयार होऊन तिथे आलेले असतात. ईश्वरीने अगदी सुंदर साडी घातलेली असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती आता अर्णवबरोबर खाली येत असते आणि आता ह्या ईश्वरीचा पाय घसरतो तर अर्णव तिला लगेच सावरतो, तिचा हात पकडतो आणि पाठीमागून नम्रता ही सर्व बघून खूप खुश होते, तिला खूप आनंद होतो. अंजली वरतून बघत असते. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा इकडे खाली येऊ लागते. अर्णव लगेच बोलतो की पडली असती म्हणून पकडलं, बाकी काही नाही. आता इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही बरोबर तीच खाली येतात. ईश्वरी गुलाबी साडीवरती खूप सुंदर दिसत असते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीचा पाय पुन्हा घसरतो आणि ईश्वरी लगेच अर्णवचा हात घट्ट पकडते आणि नम्रता हे सर्व काही बघते. नम्रता आणि अंजली खूप खुश होत असतात.
त्यानंतर ईश्वरी जी आहे ती आता समोर येऊन उभी राहते. अर्णवही असतो. आता अंजली लगेच बोलते की ईश्वरी खूप सुंदर दिसतेस बरं का या साडीवरती तू. त्यावेळेस आकाश पण या नम्रताकडे बघत असतो. आता इकडे अंजली बोलते की चला आता आजी आली की आपण लगेच हे खेळ खेळायला सुरुवात करायची आहे. तेवढ्यात आकाश लगेच बोलतो की नेमकं गेम काय आहे सांग ना गं मला. तेव्हा अंजली बोलते की आजीला येऊ दे मग सांगेल. तेवढ्यामध्ये इकडे मामा जे आहेत ते इकडे आजीला घेऊन इकडे येतात. अंजली बोलते की बरं झालं मामी पण आल्यात. आता मामी लगेच बोलतात की आता लग्नानंतरचे खेळ खेळायचेत वाटतं, असं मामी बोलत असतात. तेवढ्यामध्ये मामा थोडेसे असतात आणि लगेच या वल्लरीला थोडं गप्प राहण्यासाठी सांगतात. आता अंजली बोलते की बस चिंटू इथे ह्या पाटावरती आणि ईश्वरी तू त्या पाटावरती बस. आता दोघेही पाटावरती बसतात. समोर एका भांड्यामध्ये खूप मोठं दुधाचं पाणी केलेलं असतं आणि त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात. आता अंजली बोलते की या पाण्यामध्ये ही अंगठी टाकणार आहे. ही अंगठी शोधून जी व्यक्ती जास्त वेळा बाहेर काढेल तीच व्यक्ती जिंकणार. असा गेम जो आहे तो या अंजलीने ईश्वरी आणि अर्णवला सांगितलेला असतो. त्यानंतर आता इकडे ही अंजली जी आहे ती बोलते की आता हा खेळ जर जिंकायचा असेल ना तर ईश्वरी तू जिंकणार बरं का, असं पण इकडे अंजली ही या ईश्वरीला सांगत असते. आता ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात. तर अंजली बोलते की करा ना सुरुवात खेळ खेळायला. त्यावेळेस इकडे नम्रता आणि ही मामीसुद्धा बघत असते, आकाशही बघत असतो. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की आता पाण्यामध्ये हात टाकायचा मुहूर्त काय आम्ही शोधलेला नाही, हा खेळ खेळायचा आहे, अगदी छान प्रकारे खेळा हा खेळ, असं मामा बोलत असतात. मामी ज्या आहेत त्या थोड्याशा मध्ये बोलण्याचा प्रयत्न करतात. मामा बोलतात की शांत बस वल्लरी तू. आता इकडे ही नम्रता जी आहे ती ईशूला बोलते की ईशू कम ऑन, पटकन आवर, हा खेळ तू जिंकलीच पाहिजे, असं ईश्वरीला ही आपली बहीण नम्रता सांगत असते. आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे आता त्या पाण्यामध्ये हात घालून ती अंगठी शोधत असतात, एकमेकांकडे बघत असतात आणि दोघांनाही ईश्वरी आणि अर्णव ह्या अगोदर कसे भेटले होते हे सुद्धा सर्व क्षण या अर्णवला आठवतात आणि तो अगदी ईश्वरीकडे बघत असतो, ईश्वरी अर्णवकडे बघत असते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये असतात. तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला उचलून घेतो. तेव्हा ईश्वरी चिडते. ईश्वरी बोलते की सर सोडा ना मला, असं म्हणून अर्णव लगेच ईश्वरीला खाली सोडून देतो. ईश्वरी चांगलीच खाली पडते. त्यानंतर अर्णव जो आहे तो आता ईश्वरीला बोलतो की कपाटामध्ये मला कपडे ठेवायला जागा दे, कुठेतरी काहीतरी करायला जागा लागतीच ना, जशी तुझ्या मनामध्ये मला एक ना एक दिवस जागा मिळेल तशी तुलाही माझ्या मनामध्ये एक ना एक दिवस जागा मिळेल, असं अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.